D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
अतिवृष्टी मदत पॅकेजमधून वगळलेल्या तालुक्यांचा समावेश करा, खासदार संजय देशमुख. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी विशेष मदत पॅकेज व विविध सवलती जाहीर केल्या आहेत. तथापि या निर्णयामुळे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, पुसद, महागाव, उमरखेड तसेच वाशिम जिल्ह्यातील रिसोड, मालेगाव आणि मंगरुळपीर या तालुक्यांचा अन्यायकारकपणे समावेश करण्यात आलेला नाही. या पार्श्वभूमीवर यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून या तालुक्यांच्या अतिवृष्टी बाधित क्षेत्रात समावेश करण्यासाठी आवश्यक प्रस्तावात प्रस्ताव तात्काळ शासनाकडे सादर करण्याची मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा विचार करून या तालुक्यांना मदत पॅकेजचा लाभ मिळावा अशी मागणी आणि विनंती यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख साहेब यांनी केली आहे. डीएन न्यूज मराठीसाठी इसापूर धरणवरून आमचे प्रतिनिधी हसू खान पठाण यांची रिपोर्ट.
जय महाराष्ट्र. शासनाने नुकताच अतिवृष्टी व पूरग्रस्तासाठी विशेष मदत पॅकेज जाहीर केले आहे. हा जो जी आर आहे हा नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, परंतु या जी आर मध्ये काही तालुके वगळण्यात आलेले आहे. याच्यामध्ये आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, दिग्रस, महागाव, उमरखेड आणि वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड, मालेगाव आणि मंगरुळपीर हे तालुके या जी आर मधून वगळण्यात आलेले आहे. हे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय अन्यायकारक आहे. मी आता सकाळी दोन्ही कलेक्टरशी चर्चा या ठिकाणी मी केलेली आहे. त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं नुकसान झालं, अनेक घरं वाहून गेली, अनेक शेतात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं, शेतीचं जे नुकसान झालेलं आहे, अनेक पुसद तालुक्यात तर अनेक शेत्या खरडून गेलेल्या आहे. यवतमाळ जिल्ह्यात या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. सर्वात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये हे आमच्या यवतमाळ जिल्ह्यातले चार चार तालुके वगळण्यात आलेले आहे. दोन्ही कलेक्टरशी मी चर्चा केली, त्यांना सांगितलं की आजच्या आज तुम्ही हा या ठिकाणी प्रस्ताव पाठवला पाहिजे आणि शेतकऱ्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. मी माझ्या पक्षाच्या वतीनं माझ्या सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की असा अन्याय आता आपल्याला सहन करायचा नाही आहे. आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल, आपल्याला जबाब विचारावा लागेल आणि आपल्या झालेलं नुकसान पूर्ण महाराष्ट्रातले दोनशे छप्पन तालुके याच्यामध्ये घेतलेले आहे.
आणि आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये या देशामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या आहे. कोरडवाहू शेतकरी या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मागासलेला अतिशय वाशिम जिल्हा आहे, आकांक्षित जिल्हा म्हणून केंद्र सरकारनं जाहीर केलेला आहे आणि या आकांक्षित जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्नच पहिले कमी आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर वगळण्यात आलेला आहे. हे अन्याय आम्ही सहन करणार नाही. मी शासनाला जाहीर हात जोडून विनंती करतो की तुम्ही आमच्या या यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यावर अन्याय करू नका. झालेलं नुकसान आहे त्याचा मोबदला आम्ही मागून राहिलो, आम्ही आमच्या हक्काचा मागून राहिलो. पूर्ण महाराष्ट्रासाठी वेगळा न्याय आणि यवतमाळ वाशिमसाठी वेगळा न्याय आम्ही सहन करणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन करू. आज जर ताबडतोब या याच्यामध्ये या तालुक्याचा समावेश झाला नाही तर आम्ही याच्यामध्ये तीव्र आंदोलन करू आणि तीव्र आंदोलन करून आमच्या शेतकरी बांधवांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. कारण शेतकऱ्याचा लढा आता सर्वसामान्य लोकांचा लढा झालेला आहे. शेतकरी हवालदिल झालेला, अतिशय संकटात आलेला आहे. आम्ही जेव्हा गावागावात शेतकऱ्याजवळ जातो तेव्हा शेतकऱ्याची हलाखीची परिस्थिती पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी येण्यासारखी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचे जी आर निघतात आणि त्याच्यामध्ये आमच्या जिल्ह्यातील लोकांवर अन्याय होते, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आज दोन दिवस आम्ही या ठिकाणी वाट पाहू. दोन दिवसात जर या तालुक्याचा समावेश झाला नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोक, सर्व कार्यकर्ते, आमचे जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी आम्ही शेतकरी बांधवांना न्याय मिळवपर्यंत मग जिल्हा कचेरी कार्यालयात घुसण्याचं काम असो की कोणतंही काही कोणत्याही थराला आम्ही या ठिकाणी जाणार आहोत आणि आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी ही हक्काची लढाई आम्ही निश्चितप्रमाणे या ठिकाणी करू. माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की जे या चार तालुके आणि वाशिम जिल्ह्यातले तीन तालुके, या तालुक्यातील शेतकरी बांधवांनी आम्ही जेव्हा आंदोलन करू तेव्हा तुम्ही आम्ही मिळून या ठिकाणी पक्ष बाजूला ठेवा, पक्षभेद बाजूला ठेवा, पण आपल्या शेतकरी बांधवाला, आपल्या भावाला या ठिकाणी आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरू. आपण सुद्धा शेतकरी बांधव आवाज उठवल्याशिवाय काही मिळत नाही, म्हणून आवाज उठवण्याचं काम आपल्याला सर्व मिळून या ठिकाणी करायचं आहे. आणि वाशिम जिल्ह्यातील आणि यवतमाळ जिल्ह्यातील हे तालुके या दोनशे छप्पन जे काही तालुके आले त्याच्यामध्ये समाविष्ट झाले पाहिजे. याच्यासाठी हा लढा आम्ही दोन दिवस शासनाची वाट पाहू. या दोन तीन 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 दिवसात जर शासनाने या, या तालुक्याचा समावेश केला नाही तर निश्चितपणे या ठिकाणी उग्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.